रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. आज आहे दिवस दुसरा. आज आम्ही सकाळी सकाळी आलेलो आहोत जुहू बीचवर. एकदम सकाळी सुंदर वातावरण आहे इथं.
समुद्राचा लाटांचा आवाज.
समुद्र, समुद्राच्या लाटा, त्यातून आमची बायको, इथं आम्ही. एकदम वातावरण भारी इकडं, एकदम मस्त दिसतंय. मस्त सकाळचा गार वारा सुटलेला आहे. हो, खूप महाग घर आहे तिथे. घरांचं काय करायचं आपल्याला, जे आलंय ते बघ. <laughs> घेतलं असतं.
घेतला असतं एखादं.
मित्रांनो, बायकोला जुहू बीचवर आणलंय खरं, पण बायको म्हणते हे काय पाणी मला आवडलेलं नाहीये, म्हणजे खूपच काळं पाणी आहे. काय म्हणते?
आमच्या कोरेगावच्या नदीचं छान पाणी.
बायकोला समुद्राचं पाणी नाही आवडत, नदीचं पाणी आवडतं. मित्रांनो, एवढा खर्च केला, जुहू बीचवर आणलं मित्रांनो, सगळा खर्च वाया गेला माझा. काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, हे बायको वागते ते बरोबर वागते का? अय, बरोबर वागते का?
बरोबरच आहे.
हा,
मग आपल्याकडं नदीचं पाणी किती स्वच्छ आहे.
नदीचं पाणी जाऊ दे, हे बघ आता इथं आलंय समोर, मग ते काळं पाणी यार, काय एवढा खर्च करून आणला, सगळं वाया गेला यार. जीवाची मुंबई करायला आणली. मित्रांनो, आपल्यावर असंच होतं कायम, नाही का? चला जरा फिरवतो, चला आलं आल्यासरशी थोडंसं वॉकिंग वगैरे करू आपण, जरा चालत जाऊ, फोटो काढू म्हणते बायको.
फोटो काढू ना.
आणि हो, काळं पाणी आहे, खराब आहे, नदीलाच काढ.
एक फोटो काढा चला.
एक फोटो म्हणते मित्रांनो. आता बायको म्हणते म्हणलं ऐकायला लागेल, एक फोटो काढूयात सुंदरसा छानसा. काळं पाणी काय नाही मित्रांनो, बायकोने घातला होता चष्मा, चष्मातून सगळं तिला दिसलं काळं आणि ते काळं पाणी आहे. अवघड आहे मित्रांनो. चल येते का पाण्यात?
पाण्यात नको.
चल नेतो तुला.
नको मला नाही का.
अरे चल, अरे चल, अरे चल.
नको नको नको.
काय खरं नाही बाबा तुझं. आता तू आहे ना,
नको, ते आलेल्या माणसाकडे जातो फोटो काढायला.
आता तू एक काम कर ना, तिथं हे असं शं शिंपल्या गोळा करायचा ना माझ्या कॅमेऱ्यात, जा पळत
नको, मला नाही इंटरेस्ट आहे.
जा की. कसं आहे मित्रांनो कुत्रा, एकदम वाघासारखा आहे
चला, आपल्या बॅग तिकडे जातो. पोरगा आलं त्याच्याकडे चला चला.
मित्रांनो. तिकडं पाण्याच्या लाटा चालू आहेत आणि इकडं बायकोचा डान्स चालू आहे. इकडे लाटा उसळल्यात, इकडं बायको उसळली, पिसळली.
<laughs>
<laughs> इकडे विमानं चालू आहेत सारखी, दिसतात का बघा मित्रांनो. कॉलेजमध्ये बायकोने असलं काही केलं नाही आणि आता तुम्ही बघू शकता इथं बायकोने असं एक बदाम काढून त्यात एस पी लिहिलेलं आहे. कॉलेजमध्ये जो तिला छंद पूर्ण करण्या करता नाही आला, तिची आवड पूर्ण नाही करता आली, आता ती इथं येऊन करते मित्रांनो. कसं आहे मित्रांनो? हा
कोणतरी पाय देईन त्याच्या.
आता तू काढले असं ते पाय देणार म्हणजे देणारच ना लोक, याच्यावर पाय नाही देणार तर काय
आता काय करायचं?
काय नाही करायचं, आता चालायचं.
आज पेट पूजा करू चला, भूक लागली.
बघा बाहेर गेलं नाही आणि बायको म्हणले नाही की पेटपूजा करायची, असं कधी होईल का मित्रांनो? त्यामुळं आता बायकोच्या म्हणण्यानुसार आता आम्ही काहीतरी जातो आणि काहीतरी खातो. ओके चला
जान मेरी पस पस में.
मित्रांनो, Juhu Beach झालेला आहे, आता आम्ही घरी चाललोय. घरी नाही चाललो म्हणजे बाहेर चाललोय, पुढे चाललोय. चला बाय बाय, टाटा, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.